कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. शहराची सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी खेडमध्ये बंद पडलेली सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा पुन्हा एकदा सुरू करण्याच्या प्रयत्नांना आता वेग आला आहे. दुबई येथील जे एम बी आर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि कोकणचे सुपुत्र उद्योजक बशीर हजवानी यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. उद्योजक हजवानी यांनी खेड पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा लवकरच पुन्हा सुरू करून नागरिकांच्या सुरक्षेसाठी तिची मदत घेणार याच्यावर भर देण्यात आलाय. विशेष म्हणजे संपूर्ण यंत्रणा यापूर्वी देखील बशीर हजवानी यांच्याच सहकार्यानं उभारण्यात आली होती. या भेटीदरम्यान हजवानी यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कर्तव्यावर असलेल्या महिला पोलिसांना त्यांनी विशेष भाऊबीज भेट देऊन त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखण्यासाठी ही सीसीटीव्ही यंत्रणा अत्यंत उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते आहे.
दुबईत असणारे आपले बशीरभाई हजवानी यांनी दिवाळी सणामध्ये आपल्याला भाऊबीज सण आहे आणि ते दरवर्षीप्रमाणे त्यांच्या पंचक्रोशीमध्ये, गावामध्ये, आजूबाजूच्या शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दानधर्म किंवा एक भेटवस्तू स्वरूपात आपले कर्तव्य म्हणून समाजामध्ये आपण एक उद्योग उद्योजक यशस्वी झालेलो आहोत आणि याचं फुल ना फुलाची पाकळी आपल्या कमाईतून एक थोड्या पर्सेंटमध्ये आपण लोकांना सुद्धा दिली पाहिजे या भावनेने त्या आज रोजी आपल्या पोलीस स्टेशनला आलेले आहेत. तत्पूर्वी त्यांनी या पोलीस स्टेशनसाठी, या तालुक्यासाठी आपल्याला बरीचशी नवीन लोकांना माहिती नसेल तर जे बाजारपेठेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे जे लावण्यात आलेले आहेत ते त्यांच्या सहकार्यामधून आपण त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपल्याला मदत फार झालेली आहे. अशा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की खेड किंवा रत्नागिरी शहर असेल, मुंबई असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या रुग्णवाहिका बऱ्याचशा प्रमाणे ज्या धावतात रस्त्याला त्या बऱ्याचशा त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून धावत असतात.